M P S C exam preparation या एज्युकेशन चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. चॅनलद्वारे स्पर्धा परीक्षांसाठी महत्त्वपूर्ण इन्फॉर्मेशन आम्ही देत असतो. आजच्या व्हिडिओमध्ये आपण काही महत्त्वाचे प्रश्न पाहणार आहे. त्यामध्ये पहिला प्रश्न आहे, सध्याचे महाराष्ट्राचे राज्यपाल कोण आहेत? तर या प्रश्नाचे उत्तर आहे C P Radhakrishnan. C P Radhakrishnan हे महाराष्ट्राचे सध्याचे राज्यपाल आहेत. त्यानंतर पुढचा प्रश्न आहे, कोल्हापूर हे शहर कोणत्या नदीच्या काठावर आहे? तर कोल्हापूर हे शहर पंचगंगा नदीच्या काठावर वसलेले शहर आहे. स्पर्धा परीक्षांसाठी शहर ते शहर हे कोणत्या नदीच्या काठावर वसलेले आहेत यावरती देखील प्रश्न विचारले जातात, त्यामुळे तुम्ही हा पॉईंट लक्षात ठेवायचा आहे. त्यानंतरचा नेक्स्ट क्वेश्चन आहे, पंढरपूर हे शहर कोणत्या नदीच्या काठावर आहे? तर पंढरपूर हे शहर भीमा नदीच्या काठावर आहे. स्पर्धा परीक्षांसाठी नद्या, त्यांची उगमस्थाने, नद्या ते उपनद्या हे देखील पॉईंट महत्त्वाचे आहेत. त्यानंतरचा पुढचा प्रश्न आहे, भीमा नदीचा उगम कोठे झाला आहे? तर भीमा नदीचा उगम भीमाशंकर येथे झालेला आहे. हा पॉईंट देखील खूप महत्त्वाचा आहे. कोणत्याही एक्झामसाठी आपल्याला महाराष्ट्रातील सर्व नद्या, त्या नद्यांच्या उपनद्या, त्याचबरोबर त्या नद्याचे उगमस्थान कोणते आहेत, त्या नदीच्या काठावर कोणती शहरे वसलेली आहेत हे देखील विचारतात, त्यामुळे आपल्याला हा पॉईंट देखील लक्षात ठेवायचा आहे. त्यानंतरचा पुढचा प्रश्न आहे त्यानंतरचा पुढचा प्रश्न आहे, महाराष्ट्रातील सर्वात लांब नदी कोणती आहे? तर महाराष्ट्रातील सर्वात लांब नदी ही गोदावरी नदी आहे. हा प्रश्न खूप वेळा एक्झाममध्ये विचारला आहे, त्यामुळे तुम्ही हे लक्षात ठेवा. महाराष्ट्रातील सर्वात लांब नदी गोदावरी आहे, तर भारतातील सर्वात लांब नदी ही गंगा नदी आहे. स्पर्धा परीक्षांसाठी नद्यांवरती खूप वेळा प्रश्न विचारले जातात. त्यानंतरचा पुढचा प्रश्न आहे, गोदावरी नदीचा उगम कोठे झाला आहे? तर गोदावरी नदीचा उगम हा त्र्यंबकेश्वर येथे झालेला आहे. तर बघा, भीमा नदीचा उगम हा भीमाशंकर येथे झालेला आहे, गोदावरी नदीचा उगम त्र्यंबकेश्वर येथे झालेला आहे, तर कृष्णा नदीचा उगम हा महाबळेश्वर येथे झालेला आहे. स्पर्धा परीक्षांसाठी नद्या, त्याचबरोबर त्या नद्या कोणत्या समुद्राला जाऊन मिळतात, त्याचबरोबर त्या पश्चिम वाहिन्या नद्या आहेत, त्यांच्या वाहण्याची दिशा यावरती देखील प्रश्न विचारले गेलेले आहेत. त्यानंतरचा पुढचा प्रश्न आहे, महाराष्ट्रात किती प्रशासकीय विभाग आहेत? तर या प्रश्नाचे उत्तर आहे सहा. महाराष्ट्रामध्ये सहा प्रशासकीय विभाग आहेत. सध्या महाराष्ट्रात सहा प्रशासकीय विभाग आहेत आणि महाराष्ट्र राज्याची स्थापना एक मे एकोणीसशे साठ रोजी झाली होती. त्यावेळी महाराष्ट्रामध्ये चार प्रशासकीय विभाग होते आणि आत्ता महाराष्ट्रामध्ये सहा प्रशासकीय विभाग आहेत. स्पर्धा परीक्षांसाठी हा देखील पॉईंट महत्त्वाचा आहे. त्यानंतर पुढचा प्रश्न आहे, महाराष्ट्र राज्याची स्थापना केव्हा झाली? तर महाराष्ट्र राज्याची स्थापना एक मे एकोणीसशे साठ रोजी झालेली आहे. एक मे हा दिवस कामगार दिन म्हणून देखील साजरा करतात. आणि महाराष्ट्र राज्याची स्थापना एक मे एकोणीसशे साठ रोजी झालेले. महाराष्ट्र दिन म्हणून एक मे साजरा केला जातो. त्यानंतरचा पुढचा प्रश्न आहे, महाराष्ट्र राज्याच्या स्थापनेवेळी महाराष्ट्रात किती प्रशासकीय विभाग होते? तर या प्रश्नाचे उत्तर आहे चार. महाराष्ट्र राज्याच्या स्थापनेवेळी महाराष्ट्रामध्ये चार प्रशासकीय विभाग होते. आता सध्या महाराष्ट्रामध्ये सहा प्रशासकीय विभाग आहेत, त्यामुळे आपल्याला इथे कन्फ्युजन होऊ शकते. स्थापनेवेळी महाराष्ट्रात चारच प्रशासकीय विभाग होते आणि सध्या सहा आहेत, त्यामुळे तुम्ही हा पॉईंट केअरफुली लक्षात ठेवायचा आहे. त्यानंतरचा पुढचा प्रश्न आहे, राधानगरी हे अभयारण्य कोणत्या जिल्ह्यामध्ये आहे? तर या प्रश्नाचे उत्तर आहे कोल्हापूर. राधानगरी हे अभयारण्य कोल्हापूर जिल्ह्यामध्ये आहे. त्यानंतरचा पुढचा प्रश्न आहे, कर्नाळा हे अभयारण्य कोणत्या जिल्ह्यात आहे? तर या प्रश्नाचे उत्तर आहे रायगड. कर्नाळा हे अभयारण्य रायगड जिल्ह्यामध्ये आहे. त्यानंतरचा नेक्स्ट क्वेश्चन आहे, शेती हा व्यवसाय कोणत्या प्रकारामध्ये मोडतो? तर प्राथमिक व्यवसायामध्ये शेती हा व्यवसाय मोडतो. त्यानंतरचा पुढचा प्रश्न आहे, वन्यजीव संरक्षण कायदा कोणत्या वर्षी पारित करण्यात आला? एकोणीसशे बहात्तर. त्यानंतरचा चौदा प्रश्न आहे, महाराष्ट्रातील अतिपूर्वेकडील जिल्हा कोणता आहे? गडचिरोली. त्यानंतरचा नेक्स्ट क्वेश्चन आहे, विशाळगड हा किल्ला कोणत्या जिल्ह्यामध्ये आहे? कोल्हापूर. विशाळगड हा किल्ला कोल्हापूर जिल्ह्यामध्ये, त्यामुळे आपल्याला किल्ला देखील लक्षात ठेवायचे, जिल्ह्याची नावे. nondani v mudrank विभागाचा मुख्यालय कोणत्या ठिकाणी आहे? पुणे. त्यानंतरचा नेक्स्ट क्वेश्चन आहे, महाराष्ट्राची राजधानी कोणती आहे? मुंबई. महाराष्ट्राची राजधानी मुंबई आहे, तर उपराजधानी नागपूर आहे. त्यानंतरचा नेक्स्ट क्वेश्चन आहे, अरुणाचल प्रदेशाची राजधानी कोणती आहे? तर या प्रश्नाचे उत्तर आहे इटानगर. त्यानंतरचा नेक्स्ट क्वेश्चन आहे, भारतातील सर्वात मोठी नदी कोणती आहे? गंगा. भारतातील सर्वात मोठी नदी गंगा आहे. तोरणमाळचे पठार कोणत्या जिल्ह्यात आहे? तर तोरणमाळचे पठार नंदुरबार जिल्ह्यामध्ये आहे. त्यानंतरचा नेक्स्ट क्वेश्चन आहे, भारतामध्ये सर्वात जास्त कॉफीचे उत्पादन कोणत्या राज्यात होते? कर्नाटक राज्यामध्ये सर्वात जास्त उत्पादन होते. भरतपूर राष्ट्रीय उद्यान कोणत्या राज्यामध्ये आहे? राजस्थान. भरतपूर राष्ट्रीय उद्यान राजस्थान या राज्यामध्ये आहे. ओणम हा सण कोणत्या राज्यामध्ये साजरा केला जातो? केरळ राज्यामध्ये ओणम हा सण साजरा केला जातो. सोने या मूलद्रव्याचे रासायनिक संज्ञा कोणती आहे? ए यू. सोने या मूलद्रव्याचे रासायनिक संज्ञा ए यू आहे. इंदिरा गांधी आंतरराष्ट्रीय विमानतळ कोणत्या शहरात आहे? दिल्ली. त्यानंतरचा पुढचा प्रश्न आहे, राज्य लोकसेवा आयोगाच्या अध्यक्ष व सदस्यांची नियुक्ती कोण करतात? तर या प्रश्नाचे उत्तर आहे राज्यपाल. राज्य लोकसेवा आयोगाच्या आंतरराष्ट्रीय न्यायालय कोणत्या ठिकाणी आहे? हेग.
त्यानंतरचा पुढचा प्रश्न आहे, सालबर्डी गरम पाण्याचा झरा कोणत्या जिल्ह्यात आहे? तर या प्रश्नाचे उत्तर आहे अमरावती. त्यानंतरचा पुढचा प्रश्न आहे, भारताचे पहिले मुख्य निवडणूक आयुक्त कोण होते? तर या प्रश्नाचे उत्तर आहे सुकुमार सेन. त्यानंतरचा पुढचा प्रश्न आहे, पदावर असताना निधन झालेले भारताचे पहिले राष्ट्रपती कोण? तर या प्रश्नाचे उत्तर आहे झाकीर हुसेन. पदावर असताना निधन झालेले भारताचे पहिले राष्ट्रपती झाकीर हुसेन. त्यानंतरचा पुढचा प्रश्न आहे, कोल्हापूर जिल्ह्यातील राधानगरी धरण कोणत्या नदीवर आहे? तर या प्रश्नाचे उत्तर आहे भोगावती. कोल्हापूर जिल्ह्यातील राधानगरी धरण भोगावती नदीवर आहे. त्यानंतरचा पुढचा प्रश्न आहे, भारतातील कोणत्या राज्यात रबरचे सर्वात जास्त उत्पादन होते? तर या प्रश्नाचे उत्तर आहे केरळ. केरळ राज्यामध्ये भारतामध्ये सर्वात जास्त रबराचे उत्पादन होते. स्पर्धा परीक्षांसाठी हे देखील पॉईंट महत्त्वाचे आहे. त्यानंतरचा नेक्स्ट क्वेश्चन आहे, लिंगाणा हा किल्ला कोणत्या जिल्ह्यात आहे? रायगड. लिंगाणा हा किल्ला रायगड जिल्ह्यामध्ये. स्पर्धा परीक्षांसाठी किल्ला, त्यांचे जिल्हे हे देखील आपल्याला लक्षात ठेवायचे. त्यानंतरचा नेक्स्ट क्वेश्चन आहे, महाराष्ट्राचे सर्वात जास्त क्षेत्र कोणत्या नदीने व्यापले आहे? तर या प्रश्नाचे उत्तर आहे गोदावरी. महाराष्ट्रातील सर्वात जास्त क्षेत्र गोदावरी नदीने व्यापलेले आहे. त्यानंतरचा पुढचा प्रश्न आहे, महाराष्ट्रातील पहिला साक्षर जिल्हा कोणता आहे? तर या प्रश्नाचे उत्तर आहे सिंधुदुर्ग. सिंधुदुर्ग हा महाराष्ट्रामधील पहिला साक्षर जिल्हा आहे. स्पर्धा परीक्षांसाठी हा देखील क्वेश्चन खूप वेळा विचारला होता. पोंगल हा सण कोणत्या राज्याचा सण आहे? तर या प्रश्नाचे उत्तर आहे तामिळनाडू. तामिळनाडू या राज्यामध्ये पोंगल हा सण साजरा केला जातो. स्पर्धा परीक्षांसाठी सण, त्या सण कोणत्या राज्यामध्ये साजरे केले जातात हे देखील खूप वेळा विचारले गेलेले प्रश्न आहेत. त्यानंतरचा पुढचा प्रश्न आहे, पुणे मुंबई मार्गावर कोणता घाट आहे? तर या प्रश्नाचे उत्तर आहे बोरघाट. पुणे मुंबई मार्गावर बोरघाट आहे. स्पर्धा परीक्षांसाठी हे देखील महत्त्वाचे आहेत. त्यानंतर राष्ट्रीय विषाणू संशोधन संस्था कोठे आहे? तर या प्रश्नाचे उत्तर आहे पुणे. राष्ट्रीय विषाणू संशोधन संस्था पुणे या ठिकाणी आहे. त्यानंतरचा पुढचा प्रश्न आहे, खजुराहो लेणी कोठे आहे? तर या प्रश्नाचे उत्तर आहे भोपाळ. खजुराहो लेणी भोपाळ या ठिकाणी. स्पर्धा परीक्षांसाठी हा देखील महत्त्वाचा आहे. घागरा नदी कोणत्या नदीची उपनदी आहे? तर या प्रश्नाचे उत्तर आहे गंगा नदी. गंग घागरा नदी ही गंगा नदीची उपनदी आहे. त्यानंतरचा पुढचा प्रश्न आहे, अजिंक्यतारा किल्ला कोणत्या जिल्ह्यात आहे? तर या प्रश्नाचे उत्तर आहे सातारा जिल्हा. अजिंक्यतारा किल्ला हा सातारा जिल्ह्यामध्ये आहे. स्पर्धा परीक्षांसाठी हे देखील क्वेश्चन्स महत्त्वाचे आहेत. भारतीय नौदल दिवस कधी असतो? चार डिसेंबर.
भारतीय नौदल दिवस चार डिसेंबरला साजरा केला जातो. त्यानंतरचा नेक्स्ट क्वेश्चन आहे, जलियनवाला बाग हत्याकांड कधी घडला? तेरा एप्रिल एकोणीसशे एकोणीसला जलियनवाला बाग हत्याकांड घडलेला होता. स्पर्धा परीक्षांसाठी आपल्याला सण सणावळ देखील लक्षात ठेवायचे आहेत. काकोरी गटाचे नेतृत्व कोणी केले? चंद्रशेखर आझाद. चंद्रशेखर आझाद यांनी काकोरी गटाचे नेतृत्व केलेले होते. त्यानंतरचा पुढचा प्रश्न आहे, ग्रामगीता हा ग्रंथ कोणी लिहिला? तर संत तुकडोजी महाराजांनी ग्रामगीता हा ग्रंथ लिहिलेला होता. स्पर्धा परीक्षांसाठी आपल्याला वेगवेगळे संत त्यांनी लिहिलेले ग्रंथ हे लक्षात ठेवायचे आहेत. आणि लास्टचा प्रश्न आहे, महात्मा गांधी यांचे समाधीस्थळ कोठे आहे? तर या प्रश्नाचे उत्तर आहे राजघाट. महात्मा गांधी यांचे समाधीस्थळ राजघाट येथे आहे. तर बघा, आजच्या व्हिडिओमध्ये आपण दहा मिनिटांमध्ये पन्नास क्वेश्चन्स पाहिलेले आहेत. जर तुम्हाला हा इन्फॉर्मेटिव्ह व्हिडिओ आवडला तर तुम्ही व्हिडिओला लाईक करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा, म्हणजे येणाऱ्या स्पर्धा परीक्षांसाठी उपयोगाला येईल. Thank you.